गेल्या 2 दिवसापासून वसई पूर्व भागात जो ट्रॅफिक जाम होतो त्याबद्दल चर्चेला उत आलेला आहे आणि त्याबद्दल MSEB colony ते इंडस्ट्रियल पर्यंत जाण्याचा हा रस्ता कसा मोकळा होईल याविषयी देखील बोलणं झालेलं. परंतु त्यानंतर शिवसेनेचे वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते ह्यांनी सांगितलं की वसईत ज्या काही रिक्षा चालतात ह्यामध्ये अर्ध्याही पेक्षा जास्त अनऑथराइज रिक्षा चालू आहेत आणि काही रिक्षा नल्ला आहेत. ह्या व्यतिरिक्त त्यांनी अजून एक सांगितलं की वसईतील जे रिक्षा चालतात ह्यामध्ये रोजचे 10 रुपये एक फंड जमा केला जातो आणि ते फंड जमा करणारे माणसं कोण आहेत त्याचे देखील त्यांनी नाव सांगितलं. ह्या सर्व गोष्टीबद्दल आज मनसे वाहतूक शाखेचे आणि इथे रिक्षा युनियनचे अध्यक्ष जयेंद्र पाटील साहेब हे आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आलेले आहेत. पाटील साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काल परवा दिवशी येथे वसईत जे काही चर्चा झाली आणि त्यामध्ये विनायक निकम दादा यांनी सांगितलं की इथे अनऑथराइज रिक्षा चालतात आणि त्याचबरोबर ह्या रिक्षावाल्यांकडून रोजचे 10 रुपये कलेक्शन केलं जातं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट, ज्या रिक्षा चालतात त्यांनी मुळात त्यांनी ते बघायला पाहिजे होतं, कारण तुम्ही इकडचे नगरसेवक इकडचे लोकल नगरसेवक आहेत, जे तो विरोधी पक्षनेते पण नगरसेवक आहेत आणि मॅडम पण नगरसेवक आहेत, त्यांना या सर्व वस्तुस्थिती माहिती आहे. या गोष्टी ह्या इकडचं ह्या भागातला परिसरातल्या गोष्टी सर्व माहिती आहेत. ह्या लोकांनी आमच्या दोन पोरांवर आरोप केलेले आहेत, एक कृष्णा आणि एक संदीप, यांच्या आरोप केलेले आहेत का 10 रुपये ते वसूल करतात. पहिली गोष्ट त्यांना एवढंच माहिती पडायला पाहिजे होतं का ते 10 रुपये वसूल करतात ते तुमचे आहेत का आमचे आहेत. हे आमच्या लिस्ट आहेत, कमसे कम 250-300 सभासद आमचे आहेत, हे त्यांना दाखवतोय. काही 250-300 आमचे सभासद आहेत आणि आमच्या सभासदाकडून 10 रुपये घेतले जातात आणि ते कशासाठी घेतले, चांगल्या कामासाठी घेतले ते तुम्हाला माहिती आहेत का? खाली 10 रुपये घेतात. अरे एवढ्या संघटना आहेत इकडे, ह्यांनी एवढा तरी विचार करायला पाहिजे होता का एवढ्या संघटना असताना या संघटनेच्या सभासदांकडून इतर सभासदांकडून आम्ही पैसे घेतले नाहीत, आमच्या सभासदांकडून पैसे घेतले जातात ना. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून ते जे आपली पोरं आहेत त्यांच्याकडून 10 रुपये घेतले जातात आणि 250 सभासदामधून 150 ते 200 सभासद आमचे पैसे देतात. इतर आमचे काही सभासद आमचे तर पैसे पण नाही घेत, का तर त्यांचा धंद्याच्या मुळे आम्ही त्यांच्याकडून पण पैसे घेत नाही. आमच्या काही महिलाही सभासद आहेत त्यांच्याकडून पण पैसे घेतले जात नाही. जे ह्या रिक्षावाल्यांना अर्धा अर्धा पाऊण तास त्यांना लाईन लागायची, ते आज आमच्या मुलांनी जे समजा संतोष यांनी असेल किंवा कृष्णाने असेल, त्या लाईनीत ते ट्रॉफिक होऊ नये म्हणून आम्ही ती पोरं ठेवलेलं आहे. आमच्या स्वतःने आम्ही त्यांना पैसे देतोय 10 रुपये, आम्ही यांच्याकडून मागायला जात नाही. ह्यांनी दोन मुद्दे आणखी घेतलेले आहेत.
एक डीपी प्लॅनचा रस्ता आणि जे अनधिकृत झोपड्या. आता तुम्ही जर बाजूला बघितलं ना तर हा परिसर अजून त्यांचे हप्ते कोण घेतात याच्यावर तुम्ही भांडा. डीपी प्लॅनचा रस्ता समजा जर माऊली हॉटेल आहे त्याच्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे, ते कोणाचं आहे त्याची चौकशी करा, त्याच्यावर महानगरपालिकेसाठी धाव. आमचे राठोड असेल, म्हणजे इतर आमचे सर्व मांडवकर असेल, कृष्णा असेल, बरेच आहेत, महिला आहेत, आमचे सर्व सभासद चांगले प्रामाणिक कामं करतात, हे त्यांना दिसत नाही. इतर युनियनही आहेत. आज आमच्याकडचे ते दुसरे युनियनवाले म्हणजे त्यांच्याच याच्यातले 8-10 जण आहेत, आमचे 10-10 रुपये जमा होतात म्हणून ते आमच्याकडून 15,000 रुपयाची मागणी करतात. आम्ही पैसे देत नाही म्हणून ते वारंवार आमच्या पोरांच्यावर कंप्लेंट करायला जातात. का? आमचा आणि यांचा काही संबंध? आमचं आम्ही बघतोय ना, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही दुसऱ्याचं वाकून नका बघू, स्वतःचं बघा, हे तर विचार करायला पाहिजे. त्यांनी एक बोट आमच्या पोरांवर दाखवतात ना, तर त्यांच्याकडे 4 बोटं त्यांच्याकडे आहेत, हे लक्षात ठेवा. ते महाराष्ट्र सेनेचे सभासद आहेत, राजसाहेबांचे सैनिक आहेत. जर ते आमच्या मागे लागले तर आम्ही त्यांचे कसे पळून त्यांना मागे लागतो ना, ते त्यांनी लक्षात ठेवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
माझं एक दुसरं म्हणणं होतं की ह्या छोटा पडतो आणि रस्त्याचं बांधकाम, रस्त्याच्या बाजूला जी झोपडपट्टी आहे, तर तुमचं त्या झोपडपट्टीबद्दल काय म्हणणं आहे?
मी तर पहिला सांगतो, अनधिकृत हे इकडचे स्थायिक नगरसेवक आहेत, ह्यांना त्या गोष्टी माहिती पाहिजे. हे तुम्ही 10 रुपयाच्या चिरीमिरीवर धावता. काही पत्रकार आहेत, काही इतर पत्रकार आहेत ना, तेही आमच्या पेपरला आमच्या नावाच्या विरोधात बातम्या जातात. त्यांनी शहानिशा आम्ही त्यांना सांगितली आहे का हे आमचे सभासद आहेत आणि आमचे सभासद स्वतंत्र पैसे जातात. विचारा तुम्ही, एवढे सभासद आहेत हे आत्ताच तुम्ही बघा, विचारा त्यांना का हे सभासद कोणाचे आहेत आणि हे स्वतंत्र पैसे देतात. यांना काय जोर जबरदस्ती धमकी दिली जात नाही. हे विनाकारण पोलिसांचा किंवा महानगरपालिका, मी तर आता सांगतो, त्यांनी स्वतःनी पुरावे सांगितले की एवढे अनधिकृत झोपडपट्ट्या आहेत किंवा डीपीचा रस्ता आहे, महानगरपालिकेने तर कारवाईच करायला पाहिजे, उद्याच उद्याच कारवाई करावी. गोष्ट हे पण मी सांगतो, जर यांनी 8 या 10 दिवसात कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः या ठिकाणी रस्ता जाम करून आंदोलन करणार, एवढं त्यांना आत्ता ठोस उत्तर म्हणजे त्यांना देतोय. वसईमध्ये नाही, नालासोपारा, विरा असू दे, सर्व ठिकाणी नल्ला रिक्षा चालतात. आज जर मी तर सांगतो, अधिकाऱ्यांना पण सांगतो का तुम्ही परमिट चालू केलेला आहे ते या नल्ला रिक्षा तुम्ही ताबडतोब बंद करा. आता हे स्वतःच आरोप करतात ना का 2,500 ना 4,000 काय किती घेतात ते, ह्यांना मग ह्या गोष्टी यांना माहिती आहेत. मग हे यांचेच अधिकारी, यांचेच पदाधिकारी इथे बसलेले आहेत, मग ते हप्ते का घेतात? तिथे बाजूला फेरीवाले आहेत. आता आपल्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की तिथे बाजूला फेरीवाले आहेत, मग ते फेरीवाले बसवले का? त्याच्या आंदोलन, आम्ही महाराष्ट्र सेनेने आंदोलन केलेलं आहे, त्या इकडे इथेच आंदोलन केलेलं आहे. फेरीवाल्यांना हटवलेला आहे. मग हे तुम्ही मुद्दे घ्यायला पाहिजे, तर आम्हाला सांगता. तुम्ही स्थायिक नगरसेवक आहेत ना इकडे, मग तुम्ही का मुद्दे घेत नाही?
माझं नाव संदीप चव्हाण आहे. आमच्या लाईनीला मला निवृत्ती केली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने की आपला सभासद जो असेल त्यांच्याकडनं 10 रुपये घ्यायचे. कुठलाही रिक्षावाल्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याचा काही पण मेजर प्रॉब्लेम आला तर त्याच्यातनं आम्ही त्याला निधी देतो की मदत करतो आणि आम्ही कोणाकडनंही जबरदस्ती घेत नाही. आमच्याकडे जेवढी सभासद आहे, आमचे कामं बघून लोक आमचे सभासद होतात. आम्हाला कोणाकडनं जबरदस्ती करायची गरजच येत नाही.
मी दर्शना दिनेश थालकर, इकडे वसई ईस्टमध्येच चालवते रिक्षा. आमच्यासाठी म्हणजे रिक्षा स्टँड नाही मिळत, लेडीज रिक्षा स्टँड, म्हणून आम्ही मध्ये भरतो रिक्षा. आम्हाला ह्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला तिथे भरण्यासाठी रिक्षा दिलेल्या आहेत.
आम्हाला एक विचारायचं आहे की तुमच्याकडून 10 रुपये घेतले जातात का आणि 10 रुपयाचं तुमचं काही असं काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, आमच्याकडून नाही घेत. नाही, आमच्याकडून म्हणजे लेडीज कडून आमच्याकडून घेत नाही, 10 रुपये घेत नाही. आणि तसं बघितलं तर आमच्यातले जे सर्व पदाधिकारी आहेत ना, ते स्वखुशीने देतात. कोणालाही तुम्ही विचारा, कधी पण विचारा, ते स्वखुशीने देतात, 10 रुपये जे देतात ते.
आपल्यासोबत मनसे पदाधिकारी राठोड म्हणून आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
साहेब, कसं आहे, आता सविस्तर दादानी तर प्रश्नाचं उत्तर पूर्ण दिलेलं आहे. राहिला प्रश्न 10 रुपयाचा विषय, तर संदीपने तर सांगितलं आमच्या सभासदकडून आम्ही घेतोय आणि ते आम्ही लोकांसाठी काम पण करतोय. आता मला सांगा, आमचे सभासद असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून घेतोय, ते बाकीचे लोक आम्हाला पैसे मागतात महिन्याचे, आम्हाला एवढे द्या, आम्ही का देणार पैसे? आमच्या माणसाकडून आम्ही घेतोय ना, आम्ही पैसे देत नाही म्हणून आमच्यावर वारंवार हे आरोप करतात आणि खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून पोलीस स्टेशनला जाऊन बसतात. पण
तुम्ही काही जे नल्ला रिक्षा आहेत त्यांच्याकडून तुम्ही काही पैसे वसूल करता का?
नाही, आमचा प्रश्न येत नाही ना साहेब त्याच्यात. आम्ही कशाला घेऊ त्याच्यावर? त्याच्यावर लांगे साहेब जे नल्ला रिक्षा ते लांगे साहेब रितसर कारवाई करतात आणि मी स्वतः जवळून लांगे साहेबाला पाहिलेलं आहे. जानेवारी महिन्यापासून जे चार्ज घेतलेला आहे ना, तेव्हापासून त्यांची कारवाई करण्याची पद्धत मी बघितले.
कारवाई.
खूप चांगले वरिष्ठ काम अधिकारी आहेत, काम करतात, त्यांच्या विरोधात आम्ही काय नाही बोलू शकत.
मी इकडचा विभागाध्यक्ष आहे. जे जे त्यांनी आरोप केले आमच्या दोन पदाधिकाऱ्यांवर ते चुकीचे आहेत. आता तुम्ही पण, आता आम्ही पण नाव घ्यायला गेलो असे तर तुमचेही जे आहेत पदाधिकारी विजय शर्मा, वकील पाल, हेही पैसे घेतात. त्यांचे तर आकडा मोठा आहे, 500-500 असे ते घेतात, महिन्याला घेतात. त्यांच्यावरती पण करा ना गुन्हे दाखल. आणि आम्ही आमच्या जे आमचे सभासद आहेत त्यांच्याकडून घेतो पैसे, आम्ही काही असं त्यांच्याकडे मागायला जात नाही. आणि त्यातून आम्ही चांगलीच कामं करत असतो. जे रिक्षावाल्यांना काय कधी लागलं हॉस्पिटलचं बिल त्यांचं वगैरे, ते आम्ही भरायचा प्रयत्न करतो त्यातून. आणि तुम्ही जो सेकंड आरोप केला आहे की इकडे म्हणजे महानगरपालिकेला आम्ही वारंवार सांगून पण रस्ता होत नाही. 15 वर्ष 20 वर्ष तुमचा नगरसेवक आहे, तुम्ही नगरसेवक आहेत ना 20 वर्ष इथे शिवसेनेचे, मग तुम्ही काय ह्याच्यावरती कारवाई नाही केली, तुम्ही काय आंदोलन केले याच्याबद्दल? आता हे तुम्ही बाजूला पण टपऱ्या बघितलं ना, आता अरुंद रस्ता करायचा आहे तर बाजूला दुकानं कोणाची आहेत, त्याचे पैसे कोणाला जातात हे पण बघा ना.
आज या ठिकाणी जो कोणी आपल्यावरती आमच्या दुसऱ्या युनियन वाल्यांनी जो कोणी आमच्यावरती जो आरोप केलेला आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. जो 10 रुपयाचा जो विषय आहे त्या 10 रुपयासाठी आज आपण या ठिकाणी तुम्ही कधी याच्या अगोदर कधी अभ्यास केला का की या वसई स्टेशनला काय कशा पद्धतीने लोक रिक्षावाले गाड्या भरतात? इकडे बरीचशी फांदेबाजी होते आणि जे ज्यांच्याबरोबर जे नेते लोक होते त्यांच्याबरोबर जे बोलणारे बाहेर देणारी माणसं होती ना, त्या रिक्षा चालकांचा आज नाचक्की झाले धंदा करण्यासाठी. कारण ते रिक्षावाले कायम या ठिकाणी येऊन पहिल्या नंबरला येऊन गाडी भरतात, आलं लक्षात, फांदा मारतात आणि गाड्या नेतात. मग रिक्षात रांगेत असणाऱ्या माणसांनी काय करावं साहेब? त्यांनी त्या रिक्षा चालकांनी कधी कसा धंदा करायचा? दिवसभर काय रांगेतच राहायचं का? म्हणून आज त्यांचा फांदा बंद आमचा जो माणूस आम्ही नेमलाय कृष्णा गाडगे, त्यांनी चांगले त्यांना शिस्त घडवली आहे. त्याच्यामुळे ती दुश्मनी ठेवून कुठल्या तरी युनियनवाल्यांना हाताशी धरून त्यांचे बरेचसे नाव म्हणजे आम्हाला नाहक त्रास देतात आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, म्हणजे आमच्या पदाधिकाऱ्यांना. तर त्याचं महत्वाचं कारण हे आहे, ते त्यांना धंदा करणं कठीण झालेलं आहे आता, आलं का लक्षात? त्यांना लाईनीत राहायची त्यांची सवय नाही. त्याच्यामुळे त्या साहेबांनी, जे युनियनचे साहेब आहेत जे बोलत होते, त्यांनी खरोखरच त्यांना जे त्यांना घेऊन बोलत होते त्यांना त्यांचा त्या गोष्टीचा अभ्यास करावा, त्याच्यानंतर मग आमच्याशी बोलावं त्यांनी, आलं का लक्षात? तर 10 रुपयाच्या विषयासाठी आमचा जो माणूस आहे त्याला तर मानधन देणं गरजेचं आहे, बरोबर. त्याचबरोबर आम्ही बाकीच्या सामाजिक गोष्टी, कोण आमचा रिक्षावाला दगावला तर आमच्या जयेंद्र साहेबांच्या आमचे जे युनियन आहे त्यांच्या मार्फत आम्ही त्याला मदत देखील करतो. असे बरेचसे रिक्षावाले आमचे गेलेले आहेत. हा जो पानपोईचा हे केलेला आहे ते जनतेसाठी पाण्याची व्यवस्था आम्ही पुण्याचं काम करत आहोत त्या पैशातून. आणि मग आम्ही आमचेच पैसे आणि हे आमच्याकडे डिमांड करतात, 15-15 हजार रुपये आमच्याकडे डिमांड करतात, आमचेच पैसे, आमच्या सभासदांचे पैसे आम्ही त्यांना का द्यायचे बरं साहेब? हेच मला महत्वाचं बोलायचं आहे. आक्षेप नाहीये, लांगी साहेब आल्यापासून खरोखर चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे. बऱ्याचशा रिक्षा चालकांवर त्यांनी कारवाई केलेली आहे, त्याचं जिवंत उदाहरण आहे. जाऊन तुम्ही त्यांच्याशी तपासा ना जे काय
हूँ और मेरा नाम दिलीप सिंह है, मैं प्रेसिडेंट हूँ। और यहाँ पे जब भी अच्छा काम कुछ होता है तो ये लोग बीच में खलल डालते। ये लोग मतलब विनायक निकम, सीधा मैं बोलता हूँ, कुछ भी अच्छा काम करने के लिए जाओ यहाँ के लिए तो वो बीच में टांग अड़ाते ही है। क्यों? मैं यहाँ का नगर सेवक हूँ, मैं करेगा कि तुम लोग करेगा, ऐसा मैं करने की होड़ में आगे जाते। ये लोग ने अच्छा काम किया, इसके लिए मैं सपोर्ट दिया ये लोग को कि भाई मैं बहुजन विकास आघाड़ी से है, ये लोग को सपोर्ट किया कि व्यवस्थित लाइन रहे, ट्रैफिक न रहे। लेकिन यहाँ पे रहते इनको सोचना चाहिए वो चीज़ कि यहाँ पे जो अनधिकृत फेरी वाले हैं ये किसके हैं? जितना लगा है टपरी ये यही लोग के हो, चाहे खिड़की के सामने हो चाहे ये हो, सब उन्हीं के आदमी लोग हैं।
आप लोग से जबरदस्ती पैसा लिया जाता है?
नहीं नहीं सर,
10 रुपए आप लोग से जबरदस्ती लिया जाता है या जबरदस्ती नहीं, आप अपना खुशी से?
हमें जबरदस्ती नहीं लिया जाता है। नहीं, हम तो बहुजन विकास आघाड़ी यूनियन के बोलो। नहीं नहीं, जबरदस्ती नहीं लेते, जबरदस्ती नाही घेत
कोई जबरदस्ती नहीं लेते ना?
कोण नाही घेत, कोण नाही घेत जबरदस्ती.
आम्ही
खुशीनं पैसे देतो त्यांना.
जे काही तुमच्या युनियनसाठी आप तुम्ही तुमच्या सुखसोयीसाठी, तुमच्या पुढच्या काही अडचणीसाठी.
जो हा
हा, आमची लाईन व्यवस्थित चालावी म्हणून आम्ही ते 10 रुपये देतो. फांदा तिकडून फांदा फोडून मारतात, ते फांदा न मारायसाठी आम्ही 10 रुपये देतो.
वैशिष्ट्य साहेब असं आहे की फांदा बंद झाला आहे, त्याच्यामुळे यांना फांदा मारायला त्रास हे आहे, त्याच्यामुळे ते लोक आमच्यावर आरोप करतात.
या, या, पुढे या ना. तुम्ही
आता युनियनचे पैसे घेतात ना, ते जबरदस्ती नाही घेत कोणी, स्वतःवरून सगळेजण देतात. नाही दिले ना 2-2 तास रिक्षा लाईन मधून निघणार नाही. जर तिथे आपला माणूस उभं नाही केलं ना, तिथून लाईन पण नाही निघणार आणि जे भरणारे आहेत ना ते निघून जाणार, फांदे मारणारे आहेत तर, आणि हे बाकीचे तसेच मरणार.
कृष्णा घाडगे हे
देतो ना आम्ही स्वतः.
है, वो थूकने वाला गरीब आदमी को जबरदस्ती पैसा छीना जाता है। जो उसको पैसे बिना पैसे के मैं उसको लेके घर गया, पैसा नहीं था उसके पास, रो रहा था, उसके पास लेके गया।
तुम्ही आता 2 दिवसापूर्वी येथे असा आरोप झाला की तुम्ही जबरदस्ती पैसे वसूल करता म्हणून.
साहेब, मी जबरदस्ती तर घेतच नाही. प्रेमान मागितलं तर दिले तर घेतो, नाही तर नाही देत तर नको देऊ बाबा, पण तो लाईन टू लाईन चाल. पैसे आमच्या आमच्या युनियनच्याच माणसाचे पैसे घेतो, आमच्या मेंबरचेच घेतो.
पैसे तुम्ही युनियनच्या माणसाचेच घेता तुम्ही?
आधीमध्ये घुसणाऱ्यांना मी घुसू देत नाही, म्हणून हे लोकांनी माझ्यावरती कारवाईचे क्लेम करायला लागले.
का सर्व रिक्षावाले आमच्या समोरच आहेत. बहुजन विकास आघाडीचे स्वतः त्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. त्यांचे सभासद स्वतः पण बोलतात ना का आम्ही चांगलं जे काम करत असेल त्यांना आमचं समर्थन पहिलं आहे. आमच्या सर्व तुम्ही आता या साईडला लाईनीला बघितला ना तर इथे सर्व पक्षाच्या रिक्षा का आम्ही 10 रुपये देतो आणि आज बघा ट्रॉफिक नाही, व्यवस्थित गाड्या चाललेल्या आहेत. हे त्यांना दिसत नाही, हे खाली विरोध करत असतात बस. आणि यांना कसं दाबण्याचा प्रयत्न करत आहे, यांच्यावर कसे गुन्हे दाखल करायचा आहे हेच बघतात, बाकी दुसरं काय बघत नाही.
पुन्हा बोला.
माझं नाव दीपाशा प्रभू आहे. आता ह्यांच्यावर घाडगेदादांवर आरोप केले गेले, पण ते पूर्ण खोटे आहेत. कारण ते जे निधी जमा करतात ना त्यातून खूप कामं होत असतात. मी स्वतः अनुभव घेतलाय की माझ्या कधी अपघात झाला, काय झालं, काही अडचणी आला तर हे युनियनवालेच धावून येतात पहिले. इथे पण आम्हाला चांगलं सहकार्य झालेलं असतं, कारण आम्ही जेव्हा गाड्या भरतो ना इतर लोक आम्हाला त्रास खूप देत असतात, पण हे युनियनवाले कुठे पण असले ना तरी आम्हाला खूप मदत करतात. आणि काही काही अडचण आली रस्त्यात, गाडी जर अशी थांबलेली बघितली तरी धावून येतात, अजिबात टाइम लावत नाही. मी अनुभव घेतलेला आहे चांगला.
तुम्ही महिला म्हणून जेव्हा रस्त्यावरती रिक्षा चालवत असता तेव्हा तुम्हाला युनियनमुळे एक हिंमत येत असते की कसं काय वाटतं?
हो हो, ह्या युनियनमुळे मला तरी हिंमत, मी रात्रीची सुद्धा गाडी काढते. कारण मी जेव्हा मला सांगतात की ताई तुम्ही आता बंद करा, तेव्हा मी हिमतीने सांगते की तुम्ही आहेत म्हणून मी गाडी काढते. कारण माझी गाडी कुठेही दिसली ना तरी मला सांगतात की ताई तुमची गाडी इथे होती, हो मी भाडं घेऊन आली होती. कारण त्यांच्या सपोर्टमुळे आणि त्यांचा मला धीर मिळतो तेव्हा मी गाडी काढते. मी सांगते त्यांना सुद्धा.
महिला जेव्हा रस्त्यावरती गाडी चालवत असते तेव्हा तिला असंख्य समस्यांसमोर तिला जावं लागते. परंतु ह्या महिलेने सांगितलं की वसई पूर्व भागात जी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि त्यांची युनियन आहे, ह्या युनियनच्या पाठिंब्यामुळेच मी आज येथे माझ्या घराचा सांभाळ करू शकते आणि ह्या रिक्षा चालवण्यामुळे माझं घर आणि माझे मुलं ही व्यवस्थितरित्या सांभाळून मी सर्व काही करू शकते. येथे मनसे पदाधिकारी जयेंद्र पाटील असू द्या किंवा राठोड आणि दुसरे इतर पदाधिकारी, ह्यांचं म्हणणं एकच आहे की हा रस्ता जो छोटा झालाय त्याचं मुख्य कारण म्हणजे बाजूला अतिक्रमण करून काही दुकानं काढली आहेत आणि त्या दुकानाचा हप्ता, दुकानाचं भाडं कोणाला जाते. त्या व्यतिरिक्त आमच्यावरती जे काही आरोप केलेले आहेत ते सर्व खोटे आणि बिनबुडाचे आरोप आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे काही 10 रुपये घेतोय, रिक्षावाले, रिक्षा चालक मालक जे आहेत या ठिकाणी जे अहोरात्र मेहनत करतात, त्यांचा कधी अपघात झाला किंवा त्यांच्यावरती कोणतीही एखादी आपत्ती आली तर त्यांना मदत करण्यासाठी आमची एक युनियन आहे. युनियन मार्फत त्यांच्या सहकार्यासाठी आम्ही एक माणसाची अपॉइंटमेंट केलेली आहे, एक माणसाची नियुक्ती केलेली आहे आणि तो माणूस पैसे जमा करतो आणि तो त्यांच्याच चांगल्या कार्यासाठी वापरत असतो. त्यामुळे आरोप करणारे कोणत्या सुडाच्या बुद्धीने किंवा कोणत्या कारणास्तव करतात ह्याची अजून आम्हाला कल्पनाच नाही असं ह्या सर्वांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी अब्दुल कलाम साहेब, दिलीप दाबरे, वसई. नमस्कार.